नाही, पहिल्यांदा सगळ्या भारत शिवाजी महाराज हे राष्ट्रनिर्माता होते आणि भारतातल्या सगळ्या समूहांना शिवाजी महाराज हे आपलेसे करावेसे वाटतात, ही आनंदाची गोष्ट आहे. पण वास्तव इतिहास जर बघितला, संदर्भ इतिहास हा संदर्भानिशी लिहायचा आणि बोलायचा असतो, तर वास्तव इतिहास असा आहे की शिवाजी महाराजांनी आपलं चरित्र, स्वतःचं चरित्र म्हणजे शिवाजी महाराजांचं चरित्र लिहिण्यासाठी कवींद्र परमानंद नेवासकर नावाच्या एका व्यक्तीची नेमणूक केलेली होती. त्यांनी लिहिलेलं शिवचरित्र उपलब्ध आहे. म्हणजे ते खरं तर शताध्यायी होतं, त्यातले एक 36 अध्याय आपल्याकडे उपलब्ध झालेत. त्याच्यामध्ये परमानंदांनी शिवाजी महाराजांच्या आजोबांना म्हणजे मालोजीराजे भोसलेंना मराठा म्हणलेला आहे, महाराष्ट्रभूप म्हटलंय, शहाजी महाराजांना मराठा म्हटलेला आहे. आणि मग पुढं तर त्यांनी शिवाजी महाराजांना सुद्धा तशाच बिरुदावल्या लावलेल्या आहेत, महाराष्ट्रभूप म्हणून वगैरे. हा एक महत्वाचा पुरावा झाला की जो मुख्य संदर्भ साधन आहे. आणि शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकानंतर 6 जून 1674 नंतर शिवाजी महाराजांनी 1677 मध्ये मालोजी घोरपडे यांना एक लिहिलेलं पत्र उपलब्ध आहे. ते अस्सल पत्र आहे, ते कोल्हापूरच्या आर्काइव्हमध्ये त्याची एक कॉपी सुद्धा आहे. तर त्याच्यामध्ये शिवाजी महाराज मालोजी घोरपड्यांना लिहिताना असं म्हणतात की तुम्ही आपल्या जातीचे म्हणजे आमच्या जातीचे मराठे आहात आणि मराठी यांचे तो गोमटे करावे ऐसे आमच्या मनात फार आहे. याचा अर्थ असा आहे की शिवाजी महाराजांनी राज्याभिषेकानंतर 1677ला आपण स्वतः कोण आहोत, कोण जातीचे आहोत हे त्या पत्रातून नोंदवून ठेवलेलं आहे. हा एक महत्वाचा पुरावा आपल्याकडे उपलब्ध आहे. त्यामुळे शिवाजी महाराज हे महाराष्ट्रातील मराठा होते याच्याविषयी कुणाच्याही मनात शंका येता कामा नयेत असं मला वाटतं. दुसरा भाग त्याच्यातला सगळ्यात महत्वाचा आहे की शिवाजी महाराजांच्या नंतर सुद्धा शंभूराजे असतील किंवा शिवाजी महाराजांचे द्वितीय सुपुत्र ज्यांनी औरंगजेबाशी झगडा घेतला ते राजाराम महाराज यांची तब्बल 10 ते 12 पत्र अशी आहेत की त्याच्यामध्ये राजाराम महाराज हे राज्य हे मराठ्यांचं राज्य आहे, मराठा राज्य असं म्हणतात, मराठा धर्म असा शब्द वापरतात, महाराष्ट्र धर्म असं वापरतात आणि स्वतःची जी काय भूमिका आहे म्हणजे आपल्या स्वतःच्या उत्पत्तीविषयीची ती सुद्धा त्यांनी त्याच्यामध्ये स्पष्ट केले. त्याच्यामध्ये ते स्पष्टपणे रजपूत, पाटीदार, इतर असं काही न म्हणता स्वतःला मराठा म्हणवून घेतात. आणि हे सगळे इतिहासाचे अक्षरशः शेकड्यानं असणारे संदर्भ शिवाजी महाराज हे मराठाच होते हे सांगतात. त्यामुळं कोण काय म्हणतंय याच्याकडं आपण लक्ष न देता आपण ठामपणे शिवाजी महाराजांच्या राष्ट्रनिर्मितीच्या इतिहासाकडे बघितलं पाहिजे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.